सकाळी फ्रीज उघडलं की काहीच धड सापडत नाही. भाजी मागे, डब्बा पुढे, मध्येच काहीतरी सांडलेलं आणि नसती वस्तू मग हातात येते आणि त्यातून होणारी आपली चिडचिड. तर तुमच्याही सोबत सेम असंच होतं ना? जर आपण व्यवस्थित असा नीट सोप्या घरगुती पद्धतीने फ्रीज ऑर्गनाईज केला तर आपली डोकेदुखी बंद होते. तर चला, हा व्हिडिओ स्पेशल फ्रीज ऑर्गनायझेशनवर आहे आणि व्हिडिओला आपण सुरू करूया. तर बघा, हा आहे माझा डबल डोअरचा फ्रीज आणि हा आहे व्होल्टास बेको कंपनीचा, दोनशे पन्नास लिटर याची कॅपॅसिटी आहे. तर फ्रीजवर मी एक छोटंसं प्लॅन ठेवलेला आहे आणि टिश्यू पेपर ठेवलेले आहेत आणि त्याच्यानंतर एक छोटीशी डायरी ठेवलेली आहे. भाजीपाला वगैरे संपला किंवा काही वस्तू वगैरे आपल्या संपल्या किराण्यातल्या तर ते पटकन तिथे लिहिता येतात. त्यानंतर इथे मी डोअरवरती एक छोटा असा टॉवेल असा लावून ठेवलेला आहे, जेणेकरून स्वयंपाक करताना आपले हात खराब असतात आणि मध्ये मध्ये आपल्याला वस्तू लागतच असतात फ्रीजमधल्या आणि ते उघडताना फ्रीजचं जे डोअर आहे ते खराब होऊ नये म्हणून हा टॉवेल खूप उपयोगी पडतो. तर वेळोवेळी हा व्यवस्थित धुवून टाकला तर आपली काळजी मात्र कमी होते. तर बघा, जेव्हाही तुम्ही फ्रीज ऑर्गनाईज कराल, त्याच्यामध्ये तुमचा भाजीपाला, जे सामान वगैरे ठेवाल, त्याआधी तुम्ही मेक शुअर तुमचा जो फ्रीज आहे तो व्यवस्थित क्लीन करून घ्या. क्लीन केल्यानंतर जो ऑर्गनायझेशन जे होतं ते अगदी छान आणि आपल्याला पण समाधान वाटतं. फ्रीज सुट सुटसुटीत होतो, जे सामान नको असेल ते पण बाहेर निघतं आणि आपल्याला जे सामान अरेंज करायचं आहे ते व्यवस्थित आपल्याला लावता येतं. तर फ्रीज क्लिनिंगचा व्हिडिओ मी याआधी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. मी इथे खाली लिंक देऊन देईल. तर बघा, इथे छान क्लिनिंग करून घेतली आहे आणि त्यानंतर मी माझा फ्रीज ऑर्गनाईज केलेला आहे. तर आपण आधी फ्रीजचा जो खालचा कप्पा असतो त्यापासून आपण सुरुवात करूया, कारण की यामध्ये आपलं भरपूरसं जे उपयोगी सामान असतं ते आपण भरलेलं असतं आणि याच्यामध्ये जास्त करून आपल्याला काम असतं. तर आता इथे बघा, मी अशा पद्धतीने फ्रीज माझा ऑर्गनाईज केलेला आहे. अगदी खूप काही सामान कोंबून ठेवणं हे मला आवडत नाही. जे काही
आता या डोअरच्या पहिल्या शेल्फमध्ये मी अशा बरण्या ठेवलेल्या आहेत छोट्या छोट्या.
तर इथे सगळे ड्रायफ्रुट्स मी असे भरून ठेवलेले आहेत. तर रात्री जेव्हाही मी बदाम, अक्रोड ह्या ज्या वस्तू आहेत त्या मी भिजवून ठेवत असते सकाळी खाण्यासाठी सगळ्यांसाठी. तर ह्या पटकन मला इथून घेता येतात आणि खराब पण होत नाहीये बाहेर ठेवल्याने. तर अशा पद्धतीने मी इथे ठेवलेलं आहे आणि खाली इथे दोन असे शेल्फ प्रोव्हाइड झालेले आहे फ्रीजला अंडी ठेवण्यासाठी. तर एका शेल्फमध्ये मी इथे अंडी ठेवलेली आहेत आणि दुसऱ्या शेल्फमध्ये इथे एका बॉक्समध्ये मी आलं जे आहे ते स्टोअर करून ठेवलेलं आहे अशा पद्धतीने. तर आलं स्टोअर करण्यापूर्वी मी ते चांगलं धुवून घेतलं होतं, त्याला स्वच्छ असं कोरडं केलं आणि त्यानंतर टिश्यू पेपर असा ठेवून त्याला व्यवस्थित असं स्टोअर केलेलं आहे. त्यानंतर इथे एक अजून शेल्फ खाली प्रोव्हाइड झालेला आहे. तर इथे मी अशा तीन बरण्या ठेवलेल्या आहे प्लॅस्टिकच्या. तर या बरण्या मला खूप युजफुल वाटतात. आता इथे मी पहिल्या याच्यामध्ये पुदिन्याची अशी एक जुडी ठेवलेली आहे आणि ती मी उलटी ठेवलेली आहे, जेणेकरून मला काढताना ते इझिली काढता येईल जेवढं हवं तेवढं. आणि त्याच्याभोवती मी असा टिश्यू पेपर जो आहे तो गुंडाळून ठेवलेला आहे, जेणेकरून जो ओलसरपणा असतो तर तो टिश्यू पेपरने शोषला जातो आणि जास्त दिवस टिकतात पण ह्या वस्तू. त्यानंतर या दुसऱ्या नंबरच्या डब्यामध्ये मी लिंबू स्टोअर केलेले आहे. तर लिंबू मी न्यूजपेपरचा कागद असतो त्यामध्ये मी अशा पद्धतीने गुंडाळून ठेवलेले आहेत. तर अशा पद्धतीने लिंबू जर स्टोअर केले तर पंधरा ते वीस दिवस हे असेच राहतात. तर तुम्ही सुद्धा लिंबू अशा पद्धतीने स्टोअर करून बघा, भरपूर दिवस ते टिकू टिकून राहतात. त्यानंतर इथे मी अशी एक पाण्याची बॉटल भरून ठेवलेली आहे. तर आम्ही फ्रीजचं पाणी पित नाही, पण पण फ्रीजमध्ये असावी एखादी बॉटल भरलेली म्हणून मी ती एक भरून ठेवते. त्यानंतर इथे एक डब्बा आहे, त्यामध्ये मी मिरच्या स्टोअर करून ठेवलेल्या आहेत. तर मिरच्या व्यवस्थित धुवून त्यांची देठं काढून त्यानंतर त्यांना व्यवस्थित अशा कोरड्या करून मग मी स्टोअर करून ठेवते, त्या भरपूर दिवस टिकतात. तर अशा पद्धतीने डोर ऑर्गनाईज केलेलं होतं. त्याच्यानंतर इथे आहे फ्रीजचा पहिला कप्पा. तर इथल्या या दूध पातेल्यामध्ये मी दूध ठेवलेलं आहे आणि मागचं जे भांडं आहे त्याच्यामध्ये दही ठेवलं आहे. तर अशा पद्धतीने अगदी फ्रीझरच्या जस्ट खाली दुधाचे भांडे ठेवले तर ते तिथे भरपूर असं कूलिंग असतं आणि दुधाला साय खूप छान येते. त्याच्यानंतर मी हा एक मल्टीपर्पज डब्बा तुम्हाला दाखवेन. तर हा डब्बा मला खूप उपयोगी पडतो. तर इथे बघा, आता मी लसूण निवडून ठेवलेले आहे, चार ते पाच दिवसाचे आलं ठेवलेलं आहे, कढीपत्त्याची पानं, त्याच्यानंतर ठेवले आहे टोमॅटोज, मिरची ठेवलेली आहे आणि कोथिंबीर ठेवलेली आहे. तर जेव्हाही स्वयंपाक आपण करतो त्यावेळेस असा डब्बा एकदाच पटकन काढला तर प्र-, सगळं जे सामान आहे फोडणीसाठी जे जे आपल्याला लागतं ते सगळं एकाच ठिकाणी मला मिळून जातं. तर चार ते पाच दिवसाचं सामान मी अशा पद्धतीने याच्यामध्ये काढून ठेवते आणि हा डब्बा रिकामा झाला की त्याला धुवून टाकते आणि पट नंतर परत तो फिल करते. तर खूप छान डब्बा आहे. असा एक मल्टीपर्पज डब्बा जर फ्रीजमध्ये आपण ठेवला तर स्वयंपाकाच्या वेळी ते परत परत फ्रीज उघडण्याची वेळ येत नाही. त्यानंतर खालच्या शेल्फमध्ये इथे बघा अशा प-, प्रकारचे तीन व्हाईट जे डब्बे आहेत ते ठेवलेले आहेत. तर हा एक डब्बा म्हणजे याची कॅपॅसिटी तुम्हाला सांगते एक ते दीड किलो, म्हणजे साधारण दीड किलो जी भाजी वगैरे काही असतं ते बरोबर यामध्ये मावतं. तर पहिल्या डब्यामध्ये मी असे वाटाण्याच्या शेंगा ठेवलेल्या आहेत, वाटाणे सोलायचे राहिलेले आहेत. त्यानंतर इथे दुसऱ्या डब्यामध्ये मी बीट ठेवलेले आहे, काही गाजर ठेवलेले आहे. तर डेली मला ज्यूस लागतं बीट आणि गाजरचं, तर मला पटकन एकाच डब्यामध्ये या दोघं वस्तू मिळून जातात. त्याच्यानंतर तिसऱ्या डब्यामध्ये मी इथे टोमॅटोज ठेवलेले आहे. हे जवळजवळ एक के जी टोमॅटो आहे. तर इथे या तीन याच्यामध्ये भरपूर अशी वस्तू मावून जाते आणि इझिली ते जागा पण व्यवस्थित व्यापतं आणि म्हणजे त्याचा पुरेपूर वापर होऊन जातो. त्याच्यानंतर खालच्या शेल्फमध्ये मी असे तीन बॉक्सेस ठेवलेले आहे. तर पहिल्या बॉक्समध्ये मी पालका पालक जी आहे ती ठेवलेली आहे. तर व्यवस्थित तिचे जे मुळं वगैरे आहे ती कट करून आणि धुवून वगैरे तिला कोरडी करून मग मी टिश्यू पेपरमध्ये रॅप करून तिला ठेवलेली आहे, जेणेकरून ती पटकन म्हणजे आपल्याला उपयोगात येते. जेव्हाही आपण काढू पटकन भाजी करण्यासाठी चिरली म्हणजे झाली आणि जास्त दिवस टिकते. त्याच्यानंतर हा एक डब्बा इथे मी वापरलेला आहे. तर याच्यामध्ये मी मेथीची एक मोठी जुडी असते ना, तर ती निवडून ठेवलेली आहे आणि खाली पण बघा टिश्यू पेपर टाकून ठेवलेला आहे अशा प्रकारे आणि वरती पण टिश्यू पेपर मी एक टाकून ठेवलेला आहे, जो ओलावा असतो तो शोषून घेण्यासाठी. आणि भाजी ना अशा पद्धतीने जर तुम्ही स्टोअर केली तर ती अगदी खूप दिवस टिकते, नाहीतर पालेभाज्या आहे ना पटकन खराब होतात. त्याच्यानंतर हा एक डब्बा मी इथे वापरलेला आहे. तर एक टिप मी तुम्हाला इथे देईल, जेव्हाही तुम्ही फ्रीज ऑर्गनाइज कराल त्यावेळेस अशा पद्धतीचे डब्बे जरूर वापरा. याच्यामुळे काय होते, फ्रीजची जी जागा आहे ती पूर्ण कव्हर होते, व्यवस्थित तिचा वापर होतो आणि ना वस्तू पण अगदी व्यवस्थित आपल्याला तिथे मिळते. आणि जर याच्याऐवजी तुम्ही गोल वगैरे वेगवेगळे शेपचे डब्बे जर वापरले तर एक डब्बा जरी मावला तर दुसरा डब्बा तिथे बसायला ना अडचण होऊन जाते. त्यामुळे अशा पद्धतीचे जे डब्बे आहेत ते वापरा आणि ट्रान्सपरंट डब्यांचा जे वापर करा. त्याच्यानंतर हा जो एक कप्पा आहे इथे मी आठवड्याचं जे मील प्रिपरेशन असतं ते करून ठेवत असते. तर यावेळेस माझं बाकी आहे ते, जेव्हाही मी मील प्रिपरेशनचा व्हिडिओ आणेन त्यावेळेस मी तुम्हाला हा जो शेल्फ आहे तो दाखवते. मील प्रिपरेशन नसलं तर इथे माझे फ्रुट्स वगैरे बऱ्यापैकी असतात. तर हा म्हणजे मल्टीपर्पज आहे. त्याच्यानंतर हा एक खालचा शेल्फ आहे. तर इथे मी आता आठ दिवसाची जी भाजी ती आणून ठेवलेली आहे होती आणि तीच तेवढीच मी स्टोअर करून ठेवते, कारण की रविवार टू रविवार बरोबर ह्या भाज्या पुरून जातात. तर इथे मी अशा पद्धतीचे जे डब्बे आहेत ते वापरलेले आहेत. तर घरातच जे डब्बे होते त्यांचाच मी यूज केलेला आहे. तर इथे अर्धा किलो वांगी बरोबर या डब्यामध्ये बसतात. आता एक भाजी मी इथे केलेली आहे वांग्याची, अजून एक भाजीची वांगी या डब्यामध्ये आहेत. त्याच्यानंतर काकडी व्यवस्थित अशा पद्धतीने इथे बसते. आणि त्याच्यानंतर तिसऱ्या डब्यामध्ये बघा मी फ्लॉवर आहे ती व्यवस्थित अशी कापून आणि तिला अशा पद्धतीने या डब्यामध्ये भरून ठेवलेली आहे, जेणेकरून भाजीला ती पटकन घेता येईल आणि माझा वेळही वाचेल. तर अशा पद्धतीने तुम्ही भाज्या ज्या आहेत डिव्हाइड करून जर ठेवल्या तर डब्या म्हणजे पटकन आपल्याला ती वस्तू ना तिथे मिळून जाते आणि धावपळ आपली होत नाही. आता इथे मी एक जो कोबी होता तो इथे या पिशवीमध्ये असा गुंडाळून ठेवलेला आहे, कागदी पिशवी आहे ही.
त्याच्यानंतर हा एक लोकी इथे मी टिश्यू पेपरमध्ये रॅप करून ठेवलेला आहे. तर मी बाजारातून आणताना एक छोटाच लोकी घेऊन येते आणि तेवढाच वापरून घेते. आणि कापून जर ठेवला, मोठा आणल्यावर जर कापून ठेवला तर तो काळा पडतो, त्यामुळे हे टाळण्यासाठी मी एक छोटा जो असतो तो घेऊन येते. त्याच्यानंतर इथे मी एक कागदी पिशवीमध्ये हे जे भरताचं वांगं आहे ते असं गुंडाळून ठेवलेलं आहे. तर व्यवस्थित असं ज्या भाज्या आहेत त्या खालच्या कप्प्यामध्ये व्यवस्थित अशा बसतात. आणि हे जे डब्बे मी दाखवले आहेत ते पण आहे ना सहा डब्बे अगदी तिथे बसतात. आता मी तुमच्यासोबत एक छान अशी माहिती शेअर करेन, ती आहे फ्रीजचं टेम्परेचरची. तर फ्रीजला इथे ना माझ्या फ्रीजला टेम्परेचर सेट करण्याचं एक हे दिलेलं आहे. तर टेम्परेचर आहे ना, जसं आपलं उन्हाळा जर असेल, सीझन वाईज उन्हाळा असेल तर तुम्ही तीन ते चार डिग्री सेल्सिअसवर ठेवा. नंतर पावसाळा जर असेल तर चार ते पाच डिग्री सेल्सिअस ठेवा. आणि जर हिवाळा असेल तर तुम्ही पाच ते सहा डिग्री सेल्सिअस इतकं तुम्ही तुमचं फ्रीजचं तापमान सेट करू शकता. याचा जर अगदी डिटेल व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करा, मी स्पेशल व्हिडिओ याच्यावर छान बनवून देईल. त्याच्यानंतर आता आपण वळूया फ्रीझरकडे. तर फ्रीझर तुम्ही बघू शकता, इथे मी फार काही असं भरपूर असं सामान स्टोअर करून ठेवत नाही, जेवढं आपल्याला हवं तेच मी स्टोअर करून ठेवते. तर आता आपण डीप फ्रीझरचा जो पहिला शेल्फ असतो आईसचा, तर तो पाहूया. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे मी फार काही वस्तू ठेवलेल्या नाहीये. तर आता ह्या आईस ट्रेमध्ये मी कायम जे आईस जो आहे तो राहू देते, कारण की केव्हाही आपल्याला लागू शकतो त्यामुळे. आणि मध्ये मध्ये जर तो यूज नाही झाला तर मग मी चेंज करते. आता त्याच्या खाली जो बॉक्स प्रोव्हाइड झाला आहे त्यामध्ये आईस जो असतो तो स्टोअर करण्यासाठी तो आपल्याला दिलेला असतो, पण एवढा आईस लागत नाही, त्यामुळे मी त्याचा एक्स्ट्रा जे दुधाचं पाकिट असेल किंवा पनीरचं पाकिट असेल, त्याच्यानंतर फ्रोझन मटर असेल, तर या वस्तू मी इथे अशा पद्धतीने स्टोअर करत असते. त्याच्यानंतर इथे ना याला अशा क्लिप्स दिलेल्या आहे, तर त्या जर आपण मूव्ह केल्या तर त्याच्या तो आईस जो असतो भांड्यातला तो त्याच्यामध्ये पडतो, त्याच्यामुळे विशेष असे एफर्ट्स घ्यावे लागत नाही. त्याच्यानंतर इथे हे असे दोन डब्बे मी ठेवलेले आहेत छोटे-छोटे. तर वरच्या एका डब्यामध्ये मी अशी मटकीची जी उसळ असते ती स्टोअर केलेली आहे. तर उसळी ज्या आहे ना त्या मी विकली अशा बनवून ठेवत असते आणि दोन ते तीन वेळा आपल्याला त्या अशा यूज होऊन जातात. त्याच्यानंतर खालच्या ज्या डब्यामध्ये आहे मी चिंच भरून ठेवलेली आहे. तर या डब्यामध्ये जवळजवळ पाव किलो वस्तू जी असते ती आरामशीर बसते. आता चिंच कशासाठी, तर जिथे आम्ही राहतो तिथे अगदी आर्द्रतेचं वातावरण आहे आणि त्यामुळे काय होतं, चिंचेला ना पांढऱ्या पावडरसारखी अशी कीड लागत असते, मग ते टाळावं म्हणून मी अशी डीप फ्रीझरमध्ये ती स्टोअर करून ठेवत असते. त्याच्यानंतर हे आहे आवळ्याचं सरबत. तर उन्हाळ्यामध्ये सरबत भरपूर प्रमाणात लागतात, पण आता थंडी होती म्हणून मी ते इथे स्टोअर करून ठेवलेलं आहे.
आता खालचा जो हा स्टीलचा डब्बा आहे याच्यामध्ये मी अ, मुगाची जी उसळ आहे ती अशा पद्धतीने स्टोअर करून ठेवलेली आहे. तर अ, आता ही उरलेली उसळ आहे, दोन वेळा मी उसळ वापरलेली आहे. आणि आता डीप फ्रीझरमध्ये जर तुम्ही अशा पद्धतीने उसळी ठेवल्या ना तर त्या चिकट नाही होत आणि त्याचा वास वगैरे पण येत नाही, भरपूर दिवस टिकतात. आणि त्याच्यानंतर हा एक सिलिकॉन जो चॉकलेट मोल्ड आहे तो मी इथे ठेवलेला आहे. हा मला वरच्यावरती लागत असतो चॉकलेट्स बनवण्यासाठी, म्हणून तो इथेच मला मिळून जातो. त्याच्यानंतर हा आईस कॅप्स आहेत, तर ते आपण तिथेच राहू द्याव्या फ्रीजमध्ये. जेव्हाही लाईट वगैरे जाते तर त्या कॅप्स काढून आपल्याला खाली फ्रीजमध्ये त्या शिफ्ट करता येतात किंवा कूलिंग ठेवण्यासाठी त्याचा छान वापर होतो. त्याच्यानंतर आता डोअरकडे आपण वळूया. तर डोअरमध्ये मी शेजवान चटणी ठेवलेली आहे पहिलं पाकीट. तर शेजवान चटणी एवढी लागत नाही म्हणून मी इथे स्टोअर करते. जेव्हा लागते तेव्हा मी ते अ, अर्धा तास अगोदर काढून घेते. त्याच्यानंतर डेट्स ठेवलेले आहे, तर कायम मला लागतात त्यामुळे मी ठेवले आहे. त्याच्यानंतर शिंगाड्याचं पीठ आणि इथे अ, थोडेफार जे मसाले आहेत ते ठेवलेले आहेत. जास्त मसाले मी इथे फ्रीजमध्ये स्टोअर करत नाही. त्याच्यानंतर इथे एक खालचं एक शेल्फ आहे, तर त्याच्यामध्ये मी ग्रीन टीचे जे एक्स्ट्रा पाकिट होते ते इथे असे ठेवलेले आहेत आणि जे यूज करायचं पाकिट आहे ते माझं मी वरती काढून ठेवलेलं असतं. त्याच्यानंतर इथे अ, जे पनीर आहे ते स्टोअर केलेलं आहे. त्याच्यानंतर इथे एक एक्स्ट्रा घीचा जो डब्बा होता तो इथे मी अशा पद्धतीने स्टोअर केलेला आहे. तर विशेष असं सामान काही नाहीये, जेवढं मला लागतं, यूज होतं तेवढंच ठेवायचं. आणि ते कसं होतं, पटकन अ, वापरलं गेल्यानंतर फ्रीज पण आवरायला खूप सोपं जातं. तर असं मी माझं फ्रीज घरगुती पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने अरेंज केलेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, नवीन जो नेक्स्ट व्हिडिओ आहे तो तुम्हाला कोणत्या विषयावर बघायला आवडेल ते कमेंटद्वारे जरूर सुचवा. त्यामुळे काय होईल, मला मोटिवेशन मिळेल. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.